नमस्कार मित्रांनो, कृषीमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक 24 जून 2025. तर आज आपण सोयाबीन पिकावर पहिली फवारणी घेत आहोत. तर पहिली फवारणी कशासाठी? तर ते म्हणजे आपण दरवर्षीचा जे आपला पॅटर्न आहे ते म्हणजे खोडअळीचं नियंत्रण. बरेच शेतकरी पहिली फवारणी जी आहे साधारण 20 ते 25 दिवसाच्या दरम्यानमध्ये घेत असतात. पण आपण जे पद्धतीने फवारणी घेतो ती थोडीशी वेगळी पद्धत आहे. ती म्हणजे सुरुवातीला आपण याच्यावर घेत आहोत. सध्याला आपली सोयाबीन आहे हे म्हणजे 9 दिवसाचं आहे. दरवर्षी आपलं पॅटर्न असते की 9 ते 10 दिवसामध्ये आपले पहिला स्प्रे झाला पाहिजे. त्याच्यामध्ये आपण क्लोरोपायरीफॉस 50% ECमधलं साधारण 25 ते 30 ml प्रमाणे या ठिकाणी घेत असतो. आणि साधारण सोयाबीन जे आहे हे आपलं चौथं पान जेव्हा काढणार आहे त्या पिरियडला आपलं पहिली फवारणी जी आहे हे आपण घेत असतो. पहिली फवारणी घेण्यामागचं कारण म्हणजे जे तुम्हाला दिसत असेल, आता तुम्ही शेतात जाऊन बघायचं, आपल्या किडा जे आहेत बारजी जे तुडतुडे किडे मावा जे आहेत हे तुमच्या पिकाला पानं जे आहे हे कातरत असतात. या पद्धतीने बघू शकता. आता तुम्ही बारीक निरीक्षण करा, शेतामधले पानं जे आहेत हे कतरायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे तुम्हाला फवारणीची गरज आहे. आणि नंतर आपण याच्यामध्ये तणनाशकाचा वापर करणार आहे, म्हणजे 15 दिवसाला, 10 दिवसाला आपली ही फवारणी झाली, त्यानंतर 15 दिवसाला आपली तणनाशकाची पहिली फवारणी त्या ठिकाणी होणार आहे. पुन्हा 20 दिवसाला आपली मेन फवारणी जी आपण म्हणतो आपण कीटकनाशकाची, ती फवारणी आपली होते. म्हणजे 10 दिवस, 15 दिवस आणि 20 दिवस या तीन याच्यामध्ये जर फवारण्या केल्या तर सतत त्याच्यामध्ये केमिकल असल्यामुळे जे आपण खोडकिडीची जी माशी असते जे आपल्या पिकावर बसत असते, तर त्या केमिकलमुळे आपल्या पिकावर त्या माशीला थांबण्यासाठी किंवा अंडे घालण्यासाठी हे वेळ मिळत नाही. म्हणून हे जे पहिला पिरियड आपला जे आहे 1 दिवसापासून तर 20 दिवसापर्यंत, या पिरियडमध्ये आपलं संपूर्ण नियंत्रण जे आहे म्हणजे खोडमाशीपासून हे आपल्याला बघायला मिळते. म्हणून आपण पहिली फवारणी 9 ते 10 दिवसामध्ये 100% दरवर्षीनुसार आपण घेत असतो. कारण की ही जर फवारणी आता घेतली तर समोर चालून जेव्हा आपण म्हणतो की शेंगा भर लागल्या परंतु शेंगा भरल्या नाही, तर ते कारण म्हणजे जे खोड पोखरणारी अळी जी असते हे आपल्या पिकावर आलेली असते. त्याच्यामुळे शेवटला जे आहे आपल्या सोयाबीनच्या शेंगा ज्या आहेत हे भरत नाहीत. माझ्या शेतामध्ये मी पहिल्यांदा प्रयोग करतो आणि नंतरच मी सांगत असतो. बरेच शेतकरी किंवा यूट्यूबर असतील हे आपल्या पॅटर्ननुसार जसं की 15 ते 20 दिवसानंतर पहिली फवारणी करा खोडमाशीसाठी, आली का मारा, हे मारा, ते मारा. तर आपण जे लाईव्ह शेतामध्ये प्रयोग घेतो तेच आपण आपल्या यूट्यूबवर टाकत असतो किंवा मग इतर शेतकऱ्यांसुद्धा ती तशी माहिती आपण देत असतो. म्हणून ही जी फवारणी आहे जसं आपण आतापर्यंत 3 ते 4 वर्षापासून कंटिन्यू याच पद्धतीने घेत आहोत. शेवटला आपल्या शेंगा एकदम डच भरतात, तुम्हाला स्क्रीनसुद्धा दिसत असेल, एकदम शेंगा डच भरलेल्या त्या ठिकाणी तुम्हाला दिसत असतील. कारण की शेंगा भरण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या खोडामध्ये आळीने पोखरले नसावं, म्हणजे जेणेकरून आपला सोयाबीनचा कालावधी जे आहे जेवढा आपण घ्यायला पाहिजे ज्या पिकाने, तर तेवढा संपूर्ण कालावधी जे आहे हे घेतला पाहिजे आणि शेंगासुद्धा व्यवस्थित चांगल्या रीतीने त्या ठिकाणी भरतील. म्हणून ही जी फवारणी आहे ही तुम्हाला साधारण 9 ते 10 दिवसामध्ये क्लोरपायरीफॉस 50% ECमधलं हे त्या ठिकाणी घ्यावं लागेल. 15 दिवसांनी पुन्हा तणनाशकाची फवारणी आपली येईल, पुन्हा आपली मेन फवारणी ही 20व्या दिवशी येईल. असे या पद्धतीने पॅटर्न जे आहे हे आपलं असते. आणि त्यानंतर शेवटला जे खोडकिळी जी येते ती म्हणजे ज्या पानामधून किंवा देठामधून जे म्हणतो आपण, ज्याला आपण रिंग कटर वगैरे म्हणतो, त्यातून सुद्धा आपण त्याच्या नियंत्रणासाठी आपण थर्ड जे स्प्रे असते आपला ते अलिकाचा असते. बरेच शेतकरी पहिल्या फवारणीमध्ये अलिका हे घेत असतात. तर आपली पद्धत थोडीशी वेगळी आहे. ज्या शेतकऱ्यांना आपल्या पद्धतीने करायचं आहे ते आपल्या पद्धतीने करू शकता. धन्यवाद.